कळलं तरी चालू आहे. नमस्कार मित्रांनो, आम्ही आहेत गंगापूर रोड या ठिकाणी प्रसाद मंगल कार्यालयाच्या मागे देवस्थानमध्ये. ही मीटिंग आज तीस मीटिंग आत्तापर्यंत झालेल्या आहेत हिंदू हितरक्षकाची. आपली खरेदी आपल्या व्यक्तीकडून, हिंदूंचा पैसा हिंदूकडे. एक छोटा आणि साधा उपक्रम आहे, पण त्याचा फरक फार मोठा आहे. हल्ली आपल्याला ओळखता येत नाही की हा आपला बांगलादेशी आहे की पाकिस्तानी आहे, आणि म्हणून आपण ठरवलं की बाबा आपल्याला ते तर कळत नाही नक्की हे कोण आहे, पाकिस्तानी आहे का बांगलादेशी आहे का भारतीय आहे. म्हणून आपली खरेदी आपल्या व्यक्तीकडून हा आत्ता ही तीस मीटिंग झालेली आहे. त्याचबरोबर सोमवारी वराह जयंती आहे. ह्या जयंतीला सगळ्यांनी हजर राहावं. आनंदवल्लीपासून स- संध्याकाळी पाच वाजेला त्या ठिकाणी एक यात्रा निघेल आणि सात वाजेपर्यंत गंगापूर नाक्यापर्यंत आहे ती. वराह अवतार हा जो आपले विष्णूजींच्या अवतारामधला एक अवतार आहे, पण आपल्याला सगळ्यांना फक्त राम आणि कृष्ण हेच माहिती आहेत. मत्स्य अवतार आहेत, असे एकूण बारा तेरा अवतार आहेत. त्यातला हा वराह अवतार आहे जो आत्तापर्यंत बऱ्याच लोकांना माहीत नाही, म्हणून हळूहळू ते सगळीकडे आपण करतोय. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आनंदवल्ली सोमवारी पाच वाजेला बरोबर त्या ठिकाणी यायचं आहे. वराह जयंतीमध्ये आपण सहभाग नोंदवायचा आहे. त्याचप्रमाणे सगळ्यांनी लक्षात ठेवा, गंगापूर रोड किंवा नाशिक नाही तर सगळ्यांनी आपली खरेदी आपल्या व्यक्तीकडून, हे वाक्य मी नाही पंतप्रधान मोदीजी बोलतायत, आपल्या देशाचे पंतप्रधान सांगतायत, त्याच्या मागचे फार मोठे गणित आहेत. सगळ्यांनी नक्की याचा विचार करावा. धन्यवाद. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.